नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महापालिका निवडणुकापूर्वीच महायुतीमध्ये फूट पडल्याचं चित्र समोर आहे. शिवसेना शिंदे गटाने आता दंड थोपटले आहेत. भाजपला थेट टक्कर देण्याची तयारी शिवसेना शिंदे गटाने दर्शवली आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात तीव्र मतभेद समोर आले आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मित्रपक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल टोकाची नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे अनेक भागातील पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा आग्रह धरला आहे. त्यामुळे मुंबई वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यात महायुती धोक्यात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या एका आढावा बैठकीत, या बैठकीत शिवसेना शिंदे गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद यासारख्या महत्त्वाच्या विभागातील आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी महायुतीतील जागा वाटपात व मित्रपक्षाने धोरण यावर तीव्र नाराजी नोंदवली आहे. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार देखील केली आहे. त्यामुळे आता महायुतीत फूट पडल्याचं चित्र समोर आलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.